Bavdhan खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. श्री आकाश भोसले यांची ही नवीन खरेदी. तर आता नवीन बैल आणला की त्याचा कस बघितला जातो नवीन बैलावर. आणि आज काल परवा दिवशी आपण शूटिंग काढलं होतं त्या पलीकडच्या बैलाचं आणि आज ह्या बैलाचं काढतोय. अलीकडचा नवीन आहे हा, अतिशय देखना, सुंदर आणि रुबाबदार बैल. चालतोय बी चांगला, जरा तब्येतीनं जरा खराब आहे, पण अजून 60-70, 50-60 दिवस आहेत, तोपर्यंत बैल हा तयार होईल आणि कसून बी निघल. बैल कामाचा आहे, मोठं माप आहे चांगलं, अप्रतिम असा आहे. आता हा खोंड नवीन जरा शिकवायचा, आता माणसं असल्यामुळं जरा तो बुजरपणा करतोय, पण बघू आता कशा पद्धतीनं त्याला ट्रेनिंग द्यायचं चाललंय. आपण आता बघतोय. पाबार आहे, पाबार तुडवल तिकडं. हे नवीन शिकवायचं म्हटलं की असं धिंगाणा थोडासा होतो. हे वयस्कर माणसं असले की असं मार्गदर्शन थोडं थोडं होतं, ते सांगून करून घेतात. पहिल्या काळातला कोण लहान आहे त्याला उभाट्या पाबार वाढणार नाही, वडल. पण आता ही वावर जरा नांगरलेले भुसभुशीत आहे, त्यामुळं जरा असं होऊ शकतं, त्यामुळं सांगतात. तिथं नाही लाईट वाढून. हे ट्रेनिंग पहिली माणसं देत होते आपल्या. हा हो हाल्या करून सर्व खोंड शिकवायचं आपलं काम नाही, ही त्याच माणसांना शिकवू.
6 महिने बेंद्रापासून झोप लागणार दिसतंय सगळीकडे. ते बसलं म्हणायचं 4 दिवस झोप.
आणि त्याला फणून गुटावंच लागणार आहे त्यास परत मग पाप.
तो बी बराच चालतो.
ते एक नंबर.
तो बी म्हणून तर म्हणलं की त्याला बगडापर्यंत रतीबान.
आता काय?
सायंकाळ मोठा.
हो.
वावर कुठंच मोकळं नसल्यामुळं आता इकडं बैल आणायला लागला. आता वयस्कर माणसांचा अभ्यास ह्या पोरांना आहे, मार्गदर्शन करतायत आणि बैल नवीन आणला की त्याचं ट्रेनिंग, त्याचा कसा चालतोय, कसा नाही, का बसतोय, अशा दृष्टीनं त्याचं सर्व बघितलं जातं. अशा पद्धतीनं नांगरीला झोपलाय त्याला. काल रात्री बैल आलाय आणि आज त्याच्याकडून चांगल्या पद्धतीचं काम करून घेतलं जातंय. अतिशय देखणा अप्रतिम कामाचा चालू असणार आहे. एक नंबर बैल असा नवीन जागी एवढा चालतोय म्हटल्यानंतर बैल लय भारी. शेपूट, गोंडा, कान, नाक.
सोन्या, सोन्या.